Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहत आहात महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठी. शेतकऱ्यांचा इशारा, कापूस खरेदी तातडीने सुरू न केल्यास तीव्र आंदोलन. अकोला प्रतिनिधी. भारत कपास निगममार्फत या हंगामातील कापूस खरेदी लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांनी तीव्रपणे केली आहे. कापसाचे दर घसरले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यामुळे सरकारने एकरी अकरा क्विंटल कापूस खरेदीचा अंदाज निश्चित करून खरेदी तातडीने सुरू करावी, अशी मागणी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने भारत कपास निगमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली. या निवेदनामध्ये जिल्हा अध्यक्ष कुलदीप वसू, तालुका शेतकरी अध्यक्ष भैयासाहेब डिक्कर, जीवन खवले, उपजिल्हा अध्यक्ष छोटू कराळे, महानगर अध्यक्ष मनोज बिट्टू वाकोळे पाटील यांच्यासह मोठ्या संख्येने प्रहारचे कार्यकर्ते उपस्थित होते. शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाला योग्य दर मिळावा आणि सरकारी खरेदी तत्काळ सुरू व्हावी, या मागणीसाठी सर्व कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. या दरम्यान निवेदनाची प्रत माननीय खासदार अनुपजी धोत्रे, पालकमंत्री आकाशदादा पुंडकर आणि जिल्हाधिकारी सौ वर्षा मीना यांनाही देण्यात आली आहे. प्रहारच्या पदाधिकाऱ्यांनी इशारा दिला आहे की जर पुढील दहा दिवसांत शासनाने या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तीव्र आंदोलन छेडले जाईल. शेतकऱ्यांचा मुद्दा गंभीर असल्याचे सर्व अधिकारी व जनप्रतिनिधींना स्पष्ट करण्यात आले असून लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घ्यावेत, अशी अपेक्षा प्रहार जनशक्ती पक्षाने व्यक्त केली आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मराठीसाठी अकोट तालुका प्रतिनिधी अमोल राणे. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून शेअर करा.
Audio Jungle.